Purna शहरातील भीमनगर येथे आज दिनांक 2/7/2024 जुलै मंगळवार रोजी सम्राट प्रतिष्ठान वर्धापन दिन व रविभाऊ गायकवाड सम्राट संस्थापक अध्यक्ष यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत नेत्ररोग शिबिर व शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महिला व पुरुष असंख्य लोकांनी शिबिराचा लाभ घेतला. या शिबिराचे मुख्य मार्गदर्शक पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, पूज्य भंते पय्या मुंशे होते. नेत्रतज्ञ doctor Vaishali Dagade, doctor Pragya Devaskar, doctor Pramod Devaskar, doctor Nikhil Govidwar यांची प्रमुख उपस्थिती होती. विशाल कदम, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हा प्रमुख परभणी होते. प्रमुख पाहुणे संतोष एकलारे, माजी नगराध्यक्ष पूर्णा, उत्तम भैया खंदारे, माजी उपनगराध्यक्ष पूर्णा, अजमत भैया नुरी, माजी नगरसेवक पूर्णा, मिलिंददादा कांबळे, महाराष्ट्र पोलीस परभणी, संदीप भाऊ ढगे, सामाजिक कार्यकर्ता पूर्णा, ज्ञानेश्वर महाजन, नेत्र लॉयन्स अध्यक्ष नांदेड, विशाल जोंधळे, युवा नेता नांदेड, हाजीभाई कुरेशी, माजी नगराध्यक्ष पूर्णा, विलास गोबाडे, पोलीस निरीक्षक पूर्णा, शेर खान पठाण, जिल्हाध्यक्ष अल्पसंख्याक विभाग परभणी, रवी भैया जयस्वाल, युवा उद्योजक पूर्णा, शेखर अण्णा सवंडकर, संस्थापक अध्यक्ष रामराज्य मित्र मंडळ, प्रताप भैया कदम, संस्थापक अध्यक्ष स्वराज्य मित्र मंडळ, गोलू सेठ धूत प्रतिष्ठित व्यापारी पूर्णा, सर्व मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे आयोजक सम्राट प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य व भीमनगर मित्रमंडळ पूर्णा होते. यावेळी सम्राट प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष रविभाऊ गायकवाड यांनी सर्वांचे आभार मानले.
आमचे मोठे बंधू, आधारस्तंभ, सपोर्ट सिस्टीम रविभाऊ गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक गावातून, खेड्यागावातून, आपल्या नांदेड जिल्ह्यातून, परभणी जिल्ह्यातून, तसेच हट्टा आपले यमराज्य प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष, रामराज्य प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष शेखरभैया सवणकर यांनीसुद्धा वेळातला वेळ काढून भाऊला शुभेच्छा देण्यासाठी पूर्णा येथे आम्ही सर्व जमलेलो आहेत. तरी माझ्या मोठ्या भावाला वाढदिवसाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. तसेच वाढदिवसानिमित्त असे विविध उपक्रम भाऊने ह्या ठिकाणी राबवलेले आहेत. तसेच <clears throat> आपल्या पूर्णा हॉल येथे मोफत नेत्र विभागाची तपासणी केलेली आहे आणि आपल्या पूर्णेच्या विहारा येथे भंतेजीला चिवरदान आणि फलदान हे देऊन भंतेजींच्या हस्ते शुभेच्छा दिल्या. एवढे बोलून संपवतो. जय भीम.
वाढदिवस होता. आम्ही सगळे परभणीहून आलो होतो, काही एरंडेश्वर, हट्टा इथून सगळे आलो होतो. त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी वाढदिवस शुभेच्छा आलो.
सर्व रामराज्य.
पूर्णा शहर के अजीम तरीन शख्सियत जनाब रवि गायकवाड़ साहब को हमारी तरफ से शुभकामनाएं बहुत बहुत जन्मदिन पर.
माझ्या वाढदिवसानिमित्त आज नेत्र शिबिर व शस्त्रक्रियाचे आयोजन करण्यात आले आहे व तसेच माझे आधारस्तंभ, माझे लाडके गंगाखेड मतदारसंघाचे भावी आमदार विशालभाऊ कदम यांच्या प्रेरणेतून आम्ही विविध उपक्रम राबवत असतो. त्या माध्यमातून माझ्या वाढदिवसानिमित्त सर्व क्षेत्रातून WhatsApp, Facebook, Insta, social network व सर्व माझ्या बंधूंना मला आज भरभरून शुभेच्छा दिले. त्यातच माझे रामराज्य मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष शेखरभ्या सवंडकर, युवा नेते माझे इशुभ्या पठाण, माझा लाडका भाऊ परवीन भाऊ गायकवाड, ते आपले सुमेध भाऊ झिंजाडे, शंकर भाऊ सावंत, किशनभ्या काळे व माझे सर्व मित्रपरिवारांचे मनापासून, सर्वांचे हृदयापासून आभार व्यक्त करतो.